या ठिकाणी संबोधित करावं मान्य आदित्य ठाकरे साहेब जरा फटाके फटाके थांबवा फटाके वाजवणं बंद करा समोरची मंडळी बाजूला व्हा सगळी फटाके वाचवणं थांबवा <स्याग> रांजणगाव शहर शाखेच्या वतीनं या ठिकाणी आदित्य साहेबांचा सा या ठिकाणी सत्कार होतो आहे रांजणगावचे सर्व शहराचे पदाधिकारी विभागाचे पदाधिकारी यांच्या वतीनं आदरणीय आदित्य साहेबांचा सा या ठिकाणी सत्कार या ठिकाणी होताय शिवसेनेचा वाघ या ठिकाणी आज आपल्याला रांजणगाव नगरीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आदित्य साहेब उपस्थित झालेले आहेत आपल्या सर्वांच्या समोर शिवसेना नेते सेनेचे सन्माननीय अध्यक्ष माजी पर्यटन मंत्री सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब बोलणार आहे देरा। जय महाराष्ट्र थोडा प्रचाराची धावपळ असते इथून मला पुढच्या ठिकाणी जायचं म्हणून मी खैरे साहेबांची परवानगी घेतली आणि त्यांच्या आधी बोलत आहे नाहीतरी ते ज्येष्ठच आहेत त्या नंतर बोलले तरी चालतील माझ्या नंतर ही सभा सुरू राहणार आहे जरा फटाके थोडे आता बंद करा चार जून साठी ठेवा थोडे चार जून ला खूप लागणार आपल्याला मी आत्ताच खैरेसाहेबांकडून प्रॉमिस घेतलेला आहे की चार जूनला इथे पण फटाके मुंबईतून पण तुम्ही साजरा करणार आणि दिल्लीत पण तुम्हीच साजरा करणार आहेत पण वातावरण आपण पाहत आहोत महाराष्ट्रामध्ये असेल देशामध्ये असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये येताच पहिल्या सभेला जात असताना गाडीत फोनवर बोलत होतो अनेक लोकांशी बोलत होतो काही अधिकारी होते काही रिपोर्ट देत असतात सर्व्हेज देत असतात काही पत्रकारांशी बोलत होतो आणि देशभरातला साधारणपणे अंदाज घेत होतो कारण जिथे जिथे मी देशात जात आहे इंडिया आघाडीच्या निमित्ताने असेल महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यात गेलेलो आहे ज्या ज्या मतदारसंघात गेलेलो आहे हे स्पष्ट चित्र दिसत आहे की परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि चार जूनला भाजपला दूर करून इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीमध्ये बसणार म्हणजे बसणारच आणि हे सांगणं गरजेचं आहे कारण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जेव्हा जेव्हा मी पाहत असतो मला काही काही लोक भेटत असतात था। ते मला सांगतात आदित्य असं आहे की भाजपवाले आमच्या घरी येतात प्रचाराला भाजपचे जे मित्र पक्ष आहेत मग त्याच्यात त्या मित्र पक्षांमध्ये मिंदे गट आहे फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस आहे ईडी आय टी सीबीआय आहे हे सगळे जे त्यांचे मित्र पक्ष आहेत आमच्या घरोघरी येऊन प्रचार करतात आणि आम्हाला सांगतात तुम्ही शिवसेनेला का मत देत आहे तुम्ही काँग्रेसला का मत देत आहे तुम्ही राष्ट्रवादीला का मत देत आहे चारशे तर आम्ही पार करणारच आहोत जर तुमच्या घरी असं कोणी आलं तर ता त्यांना घरी बसवा चहा द्या आणि त्यांना सांगा की आता बसून सांगा आम्हाला चारशे पार कसे कुठे करताय तुम्ही सांगा कदाचित चंद्रावर करू शकता दुसऱ्या ग्रहांवर करू शकता चायनामध्ये करू शकाल पण ह्या भारत देशात भाजप चारशे काय तीनशे काय दोनशे पण पार करत नाहीये आणि ही सत्य परिस्थिती आहे तुम्हाला एवढं सांगते कारण भाजप कुठे ना कुठेतरी सायकोलॉजिकल इम्पॅक्ट सुरू करता अरे चारशे पार मग तुमचं मत फुकट जाईल त्यांना तुम्ही सांगा चारशे नाही तीनशे नाही दोनशे कसे जाते तुम्ही मला सांगा आज आपण पाहिलं तर दक्षिण भारतात ना कर्नाटकामध्ये भाजप जिंकत आहे ना तेलंगणामध्ये भाजप जिंकत आहे ना तामिळनाडूमध्ये जिंकत आहे ना आंध्रमध्ये जिंकत आहे ना केरळमध्ये जिंकत आहे मग चारशे पार येणार तरी कुठून काय झालं रे मागे ठीक आहे बसा बसा बसून घ्या बसून घ्या गडबड करू तसंच मध्य भारतात जर पाहिलं उत्तर भारतात पाहिलं ईशान्य भारतात पाहिलं तर बिहारमध्ये माझ्या याच वयाचे तेजस्वी यादव आज लढत आहेत लढाई करत आहेत आणि ते देखील तिथे कमीत कमी, -कमी पंधरा ते वीस जागा जिंकून येणार आहे जिथे एक जाग होती जागा तिथे वीस जागा आणणार आहेत भाजप तिथे देखील कमी होत आहे काश्मीरमध्ये बघा परिस्थिती काय तीनशे सत्तर कलम पाच वर्षापूर्वी काढलं होय आपण पण तो दिवस साजरा केला आपण पण स्वागत केलं आपल्याला पण हवा होता की तीनशे सत्तर कलम काढलं गेलं पाहिजे पण ज्या काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम काढलं गेलं आपल्याला भाजपने वजन दिलं होतं वादा केला होता की काश्मीरमधून आतंकवाद आता संपेल काश्मीरी पंडितांना पुन्हा एकदा घर मिळेल तिथे सुख शांती समृद्धी येईल आज परिस्थिती अशी झालेली आहे की काल की परवाकडेच इंडियन एअरफोर्सच्या ताफ्यावर हमला झालाय अतिरेकी हमला झालाय आतंकवाद संपला नाहीये खर तर इलेक्शनच्या काळात निवडणुकीच्या काळात आपण पाहत असाल आपल्या पण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्या बॉर्डरवर सगळीकडे पोलिसवाले बसले असतात चेकिंग चालू असतं इलेक्शन कमिशनवाले बसले असतात चेकिंग चालू असतं एवढं सगळं चेकिंग चालू असताना आपल्या वायु वायूसेनेवर इंडियन एअरफोर्सवर हमला होतोच कसा हे भाजपाने आता उत्तर देणं गरजेचं आहे पण परिस्थिती अशी काश्मीरी पंडित घरी जाऊ शकले नाही हीच परिस्थिती आपण पाहतोय कि त्याच काश्मीरमध्ये आज भाजप निवडणूक लढवायला तयार नाहीये कारण त्यांना माहिती आहे जर तिथे निवडणूक लढले तर सुपडा साफ होईल आणि म्हणून भाजप तिथे निवडणूकच लढत नाहीये लदाखमध्ये पण बघा ना लदाखमध्ये तर परिस्थिती अशी आहे तीस ते चाळीस हजार लदाखी रस्त्यावर आल्यात सांगतात तुम्ही जेव्हा तीनशे सत्तर कलम काढलं त्या मिनिटाला तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला वेगळं राज्य निर्माण करून द्याल केंद्रशासित केलेलं आहे आमचा मुख्यमंत्री निवडायची संधी आमच्याकडून हिरावून घेतली आहे ती संधी आम्हाला कधी परत देणार सोनम वागचूक नावाची तिथे व्यक्ती उपोषण करत बसले पण भाजपला तिथे जायला तयार नाही ते गेले नाहीत आज परिस्थिती ही आहे पाच वर्षापूर्वी दोन हजार एकोणीस ला जी व्यक्ती भाजपाचे खासदार म्हणून निवडून आले होते लख मधून आज तिथे ते बोलतात मी निवडणूक लढणार नाही मी लोकांची माफी मागतो एक ही भूल कमल का फूल बिहार मधली परिस्थिती जी मी सांगत होतो ते मी स्वतःहून पाहिलेलं आहे बिहारमध्ये जेव्हा गेलो होतो तेजस्वी यादव यांची क्रेज तर आहेच पण तिथे देखील उद्धव साहेबांबद्दल एक वेगळी क्रेझ आहे ते लोक को बोलतात कोविड का समय जब था तब हमारे मजदूर को आपने हिफाजत की है महाराष्ट्र आपने प्यार दिया होतं जेडीयूचं सरकार होत त्यांनी सांगितलं होतं आम्हाला तुमचे मजदूर नको बिहारी मजदूर नको उद्धव साहेबांनी सांगितलं होतं तुम्ही युपीचे असाल झारखंडचे असाल छत्तीसगडचे असाल बिहारचे असाल तुम्ही पण आमचेच आहात याच देशाचे नागरिकात जाऊ नका चालत आम्ही तुमची काळजी घेऊ कारण आम्ही इथे ज्या इंडस्ट्रीज आहेत तिथे जसे मराठी माणसं अनेक वेगळे वेगळे राज्यातून नोकरी करायला येतात रोजगार घ्यायला येतात ती माणसं देखील त्यांची पण काळजी कोविड काळात घेतली होती पण आज आपण देशातलं सांगितलं लडाखमध्ये भाजपवाले निवडणूक लढायला तयार नाही आहेत तिथे जम्मू काश्मीरमध्ये निवडणूक लढवायला तयार नाही आहेत साऊथ साफ आणि नॉर्थ मे हाफ तीच परिस्थिती आहे आज आपण पहा जे दिल्ली ज्या दिल्लीनी सातच्या सात जागा भाजपला दिले होते दोन हजार एकोणीसला यंदाच्या निवडणुकीत तुम्ही लिहून घ्या प्रत्येक जागा दिल्लीमधली असेल पंजाबमधली असेल अरविंद केजरीवाल साहेबांना आठ टाकल्यानंतर दिल्लीवाल्याने ठरवलंय अबकी बार सरकार दिल्लीमध्ये देखील इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचं सरकार येत आहे तिथून पण सातचे सात उमेदवार जिंकणार आपले आणि हे सगळं होत असताना तुम्ही मला सांगा आपण महाराष्ट्र म्हणून मागे राहू शकतो का परिवर्तनाच्या वाऱ्यात आपल्याला पुढे राहायलाच लागेल आणि प्रत्येक रिपोर्ट हाय कुठच्याही सर्व्हे एजन्सीचा घ्या पोलीस रिपोर्ट घ्या सगळे रिपोर्ट घ्या प्रत्येक रिपोर्ट मध्ये सांगतात की महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांमधून जास्तीत जास्त जागा आपल्या महाविकास आघाडीच्याच येणार एक सुद्धा गद्दार गँगची येणार नाही एक सुद्धा बाप चोरांची येणार नाही एक सुद्धा पक्ष चोरांची येणार नाही कारण महाराष्ट्र जे दोन अडीच वर्ष राजकारण पाहत चाललेलं आहे जे देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजकारण घारेडं करून ठेवलंय आपल्या राज्यातलं ते आपल्या कुठच्याही नागरिकाला पटलेलं नाही महाराष्ट्रातल्या मनाला पटलेलं नाही आहे आपला काळ आठवा दोन हजार बावीसचा दोन हजार बावीस म्हणजे एकोणीस ते बावीस महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं प्रत्येक क्षेत्रात जी आपली कामगिरी आहे जर आपण पाहिलं असेल प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याला जे आपण वचन दिलं होतं ते आपण पूर्ण केलं प्रत्येक तरुणानं जे वचन दिलं होतं ते पूर्ण केलं प्रत्येक महिलेचं संरक्षण केलं आपण आणि गरीब जनतेला देखील आपण सांगितलं की हे राज्य तुमचं आहे आम्ही तुमची काळजी घेऊ पण आज निर्मला सीतारामन ताई जेव्हा दहा वर्षानंतर सांगतात अर्थसंकल्प सादर करत असताना भाजपच्या ज्या अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन ताई त्यांनी सांगितलं की आम्हाला चार जातींचा शोध लागलेला आहे चार जाती म्हणजे शेतकरी महिला युवा आणि गरीब या चार जातींचा आम्हाला शोध लागलेला आहे आणि ह्या चार जातींची आम्ही आता सेवा करू विचार करा दहा वर्ष भाजपचं केंद्रात बहुमताचं सरकार होतं दहा वर्ष त्यांनी सत्ता गाजवली दहा वर्ष जे काही करायचे कायदे तसे बदलले पण दहा वर्षानंतर तो, तो शोध लागला की आपल्या देशात शेतकरी नावाचा एक वर्ग आहे महिला नावाचा एक वर्ग आहे युवा नावाचा एक वर्ग आहे आणि गरीब नावाचा एक वर्ग आहे ह्याना सांगितलं ह्या चार जाती आहेत आज चला आढावा घेऊया प्रत्येक वर्गाचा आढावा घेऊया प्रत्येक जातीचा आढावा घेऊया इथे शेतकरी बांधव किती आले जरा हात वरती करून दाखवा तुम्ही सगळे शेतकरी आहात पक्के शेतकरी आहात भाजपचे ते लाभार्थी मधले शेतकरी नाहीत ना कोणी खोटे शेतकरी नाहीत ना म्हणजे तसले आड, ना खरे शेतकरी आत। आता तुम्ही मला सांगा जेव्हा उद्धव साहेबांचं सा सरकार होतं महाविकास आघाडीचं सरकार होतं आपलं सरकार होतं तेव्हा आपण त्या सरकारच्या काळी जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर आपत्ती आली कधी गारपीट असेल कधी अवकाळी पाऊस असेल आपण मदत पोहोचवली होती की नव्हती पोहोचवली पोहोचली ना उद्धव साहेबांची मदत तुम्हाला उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं सरकार बनण्याच्या आधी की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वचन दिलं होतं की दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज कर्जमुक्ती आपण करू ती कर्जमुक्ती सरकार आल्याला केली होती की नव्हती केली केली होती ना आज प्रत्येक जिल्ह्यात मी जातो तिथे मला शेतकरी सांगत असतात शेतकरी बांधव सगळे सांगतात की आमचा खरा कुटुंब प्रमुख म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकमेव नाव आहे पण आज या मिंदे सरकारमध्ये या भाजप प्रणित खोके सरकारमध्ये दोन अडीच वर्षात आपले हालपा कसे होत चाललेत ना कर्जमुक्ती आपली झाली जेव्हा जेव्हा आपल्यावर आपत्ती आली असेल मग अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल जे काही झालं असेल तुम्ही मला सांगा कधीतरी कधीही तुम्ही ह्या भाजप सरकारचं ह्या मिंदे सरकारचे कृषी मंत्री तुमच्यात फिरताना बघितलेत ऐकलेत दिसलेत कधी एक, दिस एक रुपयाची मदत कधी आली पंचनामे झाले ते जिओ टॅगिंग काय करायला सांगतात फोटो काय काढायला सांगतात सगळं काही सांगतात पण एकदा सुद्धा कोणी ह्या अवकाळी पावसात असेल गारपीटमध्ये असेल कधी आपल्या मदतीला कोणी आलं नाही हे असं मिंदे सरकार आहे असं भाजप सरकार आहे हेच सरकार दिल्लीमध्ये जेव्हा भाजपचं सरकार आहे केंद्रात भाजपचं सरकार आहे ह्याच केंद्रातल्या भाजपच्या सरकारनी आज आपण पाहिलं असेल मागच्या महिन्यातच जे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा घेऊन गेले होते की दोन वर्षापूर्वी तुम्ही जी वचन दिली होती ती पुरी करा आम्हाला एम एस पी द्या आम्हाला हमीबाव द्या आमचं खताचं जी किंमत आहे ती कमी करा आमचे जे काळे कायदे ते काढून टाका ते करत असताना त्या मोर्चाला दिल्लीच्या बॉर्डरवर अडवलं गेलं तिथे खेळ ठोकले गेले आणि जे शेतकरी होते त्यांच्यावर लाठीचार्ज झाला ते शेतकरी होते जे अन्नदाता होते त्यांच्यावर गोळीबार झाला हा जो ड्रोन आपल्यावर फिरतो नाही इथे तिथे आता फोटोग्राफी करत त्या ड्रोन मधून आश्रू धूर सोडला गेला मला तुम्ही सांगा तुम्ही सगळे शेतकरी असाल खरे शेतकरी असाल तर अशा अत्याचारी भाजपाला तुम्ही मतदान कधी करू शकाल का करू शकाल का नाही करू शकत आपण दुसरा वर्ग जो आहे जो तरुणांचा आहे इथे मी विचारतो जे तरुण आहेत जे विशीतले असतील तिशीतली असतील आज जी हालत आपल्या महाराष्ट्रात झाली जे अन्याय आपण पाहत आहोत किती वेळा आपण पाहायचं पेपरमध्ये वाचायचं बातम्यांमध्ये बघायचं की जो कोणी उद्योग रंद इथे महाराष्ट्रात आणत असेल त्याला धमकावलं जातं आणि सांगितलं जातं जा उद्योग मध्ये उद्योग तुमचा गुजरात मध्ये घेऊन जा कितीतरी उद्योग आपण पाहिले तसे वेदांत फॉक्सकॉन असेल मी पुन्हा एकदा विचारतो तुम्हाला आठवतो ना वेदांत फॉक्सकॉन दोन हजार बावीस पर्यंत आपण महाराष्ट्रात आणत होतो त्या वेदांत फॉक्सकॉननी महाराष्ट्रात पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक आणली असती एक लाख तरुण तरुणींना माझ्या इकडच्या नोकऱ्या मिळाल्या असत्या महाराष्ट्रातल्या पण ह्या वेदांत पाठवलं कुठे गुजरातला पाठवलं इथेच बिडकीन मध्ये आपण मेडिकल डिव्हाइस पार्क करणार होतो शेकडो छोटे मोठे इंडस्ट्रीज झाले असते मेडिकल डिव्हाइस वाल्या पण ह्याच मेडिकल डिव्हाइस पार्कला भाजपचं सरकार आलं मिंदे सरकार आलं आणि पाठवलं कुठे यांनी गुजरात बलड्रग पार्क रोह्यामध्ये आणणार होतो एअरबस टाटा पण मिहान नागपूरला आणणार होतो हे पक्क ठरलं होतं की हे सगळे उद्योग आपल्या राज्यात येत आहेत महाविकास आघाडीचं सरकार असताना हे येत असतील तर बरोबर भाजपचं सरकार आपल्या डोक्यावर बसवलं गेल्यानंतर हे पाठवले गेले कुठे हो गुजरात वर्ल्ड कप ची फायनल सगळे क्रिकेट तुम्ही बघत असाल पाठवलं गुजरातला ही परिस्थिती गेल्या दोन वर्षात का आपल्यावर आली का एवढा अत्याचार होतोय का एवढा अन्याय माझ्याच महाराष्ट्रावर होतोय गुजरातची माझं काही भांडण नाहीये जे गुजरातच्या हक्काचं त्यांना मिळायला पाहिजे उत्तर प्रदेश असेल त्यांनाच मिळायला पाहिजे आसाम असेल केरळ असेल त्यांना जे मिळत असेल त्यांना मिळू दे पण आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांच्या हातातला जो घास घेताय तुम्ही भाजप म्हणून आणि गुजरातच्या घशात घालताना तिथे मी तुम्हाला नडणार आणि तुमच्या विरुद्ध लढणार म्हणजे लढणारच आणि मी जर लढत असेल तर मला विश्वास आहे की माझ्या इकडचं तरुण महाराष्ट्रातला तरुण वर्ग जो आहे तरुण तरुण जी आहेत ते माझ्यासोबत उभे राहतील हा मला विश्वास आहे तुम्ही भाजपची साथ देणार नाही हा मला विश्वास आहे कारण आपल्या प्रायव्हेट क्षेत्रात असेल किंवा नोकर भरतीमध्ये असेल आज विचारा तुम्ही आपल्याकडची जी पूर्वपुरी जातात एमपीएससीच्या परीक्षा द्यायला नोकर भरतीच्या परीक्षा द्यायला किती वेळा ते किती वर्ष ते मेहनत करतात दिवस रात्र अभ्यास करतात पण जी स्वप्न चिरडली जातात पेपर फोडल्यानंतर त्यांना विचारा कसं वाटतं आणि मी त्यांना आज वचन देतो आहे आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून वचन देत आहे ज्या मिनिटाला आपलं इंडिया गाडीचं सरकार बनेल त्या मिनिटाला आपण असा कायदा आणू की जो पेपर फोडेल त्याला आपण फोडल्याशिवाय राहणार नाही पण आज नोकर भरतीनंतर मी पाहतोय जे पास होतात त्यांना देखील बोली लावली जाते की तुला ह्या पदावर जायचं की त्या पदावर जायचंय ही सगळी बोली लावली जाते ह्या विंदेच्या गद्दारांकडून लावली जाते आज मी तुम्हाला विचारतो तरुण म्हणून ह्या आपल्या स्वप्नाला चिरडणाऱ्या भाजपला तुम्ही मतदान करणार का ज्यांच्या मनात महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे त्याला तुम्ही मतदान करणार का नाही करू शकत आपण नाही करू शकत आज महिला इथे मोठ्या संख्येत आलेल्या आहेत महिलांचं जर बोलायचं झालं जे निर्मला सीतारामन ताईना मी विचारू इच्छितो तुम्ही सांगितलं महिलांची तुम्ही सेवा कराल दहा वर्षानंतर आज आपण पाहत आहोत महिलांचे हाल महाराष्ट्रात आणि देशभरात काय चाललेत तो कर्नाटकामध्ये रेवण्णा नावाचा एक राक्षस विरोध होता भाजपाला पूर्णपणे माहिती होतं की त्यांनी दोन ते तीन हजार रेप केलेले आहेत व्हिडिओवर आहेत ते पेन ड्राईव्ह गेलं गेल्यानंतर ते सगळीकडे फिरत आहेत भाजपाने त्याला तिकीट द्यायला लावलं त्याचा प्रचार केला प्रधानमंत्री महोदय स्वतः आले होते त्याच्या प्रचाराला आणि मतदान ज्या दिवशी झालं पाच वाजल्यानंतर हा राक्षस विमान पकडून पळून गेला जर्मनीला कसं राज्य चालतं हे कसा देश चालत आहे महिला सुरक्षित आहेत का या राज्यामध्ये तेच जर तुम्ही पाहिलं गेलं तर ह्याच मिंदे सरकारमध्ये दोन मंत्री असे आहेत एक मंत्री ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप झाले होते अत्याचाराचे आरोप झाले होते त्यांना उद्धव साहेबांनी हकालपट्टी केली होती ज्यांची त्यांना पुन्हा एकदा मिंदे सरकारमध्ये घेतलंय पदोन्नती दिले तुम्हाला तुम्ही ह्या सरकारला मतदान करणार का ह्या गद्दाराला मतदान करणार का दुसरे मंत्री असे आहेत ह्याच जिल्ह्यातले आहेत जिनी सुप्रियाताई सुळेंना घानेड्या शिवीगाळ केली होती कॅमेऱ्यावर शिवीगाळ केली होती त्यानं उद्धव साहेबचं सरकार असतं तर उद्धव साहेबांची त्यांची हकालपट्टी केली असती पण ह्याच मिंदे सरकारमध्ये त्यांना दिली कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे आणि डोक्यावर बसवलेला आहे ह्या मिंदे सरकारच्या लोकांना तुम्ही मतदान करणार का हेच काय बानो नावाची एक बाई होती तुम्हाला आठवत असेल त्या महिलेवर जेव्हा अत्याचार झाला बलात्कार झाला तिचा बलात्कार होत असताना काही वर्षापूर्वी तिच्या तीन वर्षाच्या मुलीला डोळ्यासमोर तिच्या चिरून मारून टाकलं गेलं त्याच बलात्कारानं जेव्हा सुप्रीम कोर्टाने सजा सुनावली जन्मठेपेची सजा सुनावली गुजरातच्या जेलमध्ये ते गेले आणि गुजरातच्या जेलमध्ये गेल्यानंतर मागच्या वर्षी भाजपच्या प्रचारासाठी त्याच बलात्कारांना बाहेर काढलं जेलमधून जेलमधून बाहेर काढून गळ्यात हार टाकले आरती ओवाळली हो आणि प्रचारात फिरवलं तुम्ही मला सांगा अशा भाजपला तुम्ही मतदान करणार आहात बलात्कारांच्या भाजपला तुम्ही मतदान करणार आहात आज आपण पाहतोय वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची संस्कृती काय शिकवण काय त्यांनी हेच सांगितलंय की महिलांचा आदर झालाच पाहिजे महिलांचं संरक्षण झालंच पाहिजे बिलकिस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्कारांचा जातपात धर्म कुठचाही असो जातपात धर्म न बघता जो बलात्कारी आहे त्याला भर चौकात फाशी झालीच पाहिजे ही आपल्या वंदने हिंदुन सम्राट बाळासाहेब ठाकरे शिकवण दिलेली आहे पण परिस्थिती बिकट होत चाललेली आहे जे गुंड आहेत जे चिंदी चोर आहेत ते जातात मंत्रालयामध्ये रील काढतात फोटो काढतायत सेल्फी घेत आहेत आणि हेच मिंदे सरकार हातावर हात घेऊन बसलेलं आहे आणि आता विचारते आम्ही काय करायचं अहो आज आपण पाहतोय चौथा वर्ग जो आहे महत्वाचा वर्ग जो आहे तो म्हणजे आपण सगळे गरीब ऐका ऐका जे गरीब आहेत काय काय बरोबर त्याला हकलपट्टी केली होती हे बोलतात ते बरोबर आहे आणि आज आपण पाहतो जे गरीब म्हणून त्यांनी सांगितलं चौथा आम्ही सेवा करू आज तुम्ही मला सांगा आपल्यातून कोणालाही जगणं परवडत आहे का आपण ज्यावेळी दोन हजार चौदाच्या आधी विचार करतो अच्छे दिन आहे अच्छे दिन झालं एक वर्ष झालं दोन वर्ष झालं तीन वर्ष झालं दहा वर्ष झाली हो पण अच्छे दिन काही आले नाहीत आज तुम्ही मला सांगा ज्याच्या विरुद्ध आपण आंदोलन करायचो त्याच काँग्रेस विरुद्ध त्याच यूपी विरुद्ध एक रुपया जरी गॅसवर वाढवला तरी आपण सिलेंडर वगैरे घेऊन रस्त्यावर बसायचो आंदोलन करायला तुम्ही मला सांगा दोन हजार चौदाला गॅसची किंमत काय होती आता किती झाले आहे आले दिसलत कधी भाजपवाले बोलायला बहुत हुई मेहंगाई कि मार अब की मार मोदी सरकार नाही बोलत आता ते चुप बसतात ते तुम्ही त्यांना महागाई बद्दल विचारलं ते पाकिस्तान बद्दल बोलतात बद्दल पण ह्यांना बोलण्याचा अधिकार नाही पाकिस्तानचे दोन तुकडे इंदिराजींनी त्यावेळी करून दाखवले होते हिंमत असेल तर चायनावर बोलून दाखवा पण तुम्ही त्यांना महागाईवर विचारात हिंदू मुस्लिम बोलतील तुम्ही त्यांना बेरोजगारीवर विचारात जाती जातीत वाद निर्माण करतील ह्यांची पोळी एवढ्यावरच भासते वाद जिथे निर्माण होता तिथे भाजपाची पोळी भासते यावेळी आपल्याला जे मुद्दे आहेत त्यांना सांगायचं सा, मुद्द्यावर बोला मला धर्मात वाद निर्माण करून मला नोकरी मिळणार नाहीये जातीत वाद निर्माण करून मला नोकरी मिळणार नाहीये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाद निर्माण करून महागाई कमी होणार नाहीये आज जेव्हा भाजपवाले तुमच्या दारी येतील त्यांना विचारा दोन कोटी नोकऱ्या तुम्ही प्रत्येक वर्षी दोन हजार चौदा पासून देणार होत्या या दहा वर्षामध्ये तरी दोन कोटी नोकऱ्या दिल्यात का तुम्ही दोन कोटी सोडा तुम्ही दोन लाख नोकऱ्या तरी ते दिल्यात का दोन हजार चौदाला जे येऊन सांगत होते की काळा धन पैसा काळा पैसा वापस येईल आणि मग आम्ही तुमच्या प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख टाकू आलेत कोणाच्या खात्यात पंधरा लाख आलेत कोणाच्या खात्यात पंधरा लाख नाही आलेत पण भाजपाची यशोगात हीच आहे की इथे प्रत्येक व्यक्तीला वाटत असेल माझ्या खात्यात जरी आले नाही तर इथे कोणत्याही बसला आहे या टेरिसवर आहे किंवा समोर आहे ज्याच्या खात्यात पंधरा लाख आले कोणाचं तरी भलं झालंय भाजपाची यशोगात एवढीच आहे की आज प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं जे त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की जेव्हा देशाचे स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष होतील तेव्हा प्रधानमंत्री आवास योजनेत प्रत्येकाला घर मिळेल आणि प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल माझं तरी झालं नाही मला तरी घर मिळालं नाही पण कुठच्या तरी राज्यात कोणाचं तरी भलं झालंय पण हे आज तुम्हाला सत्य परिस्थिती जर सांगायची झाली तर आज या देशामध्ये आपले जे आपले हाल होतात जे महाराष्ट्राचे हाल होतात ते प्रत्येक राज्याचे होतात प्रत्येक राज्यातले शेतकरी आज हैराण है। आहे प्रत्येक राज्यात आज असुरक्षित आहेत प्रत्येक राज्यातला आज तरुण बेरोजगार आहे आणि प्रत्येक राज्यात महागाई वाढत चालली आहे आणि म्हणून भाजपाचा प्रचार दहा वर्षात आम्ही काय केलं त्याच्यावर नाही तर आज भाजपाचा प्रचार मटन मास मच्छीवर होतोय पण तुम्ही मला सांगा तुम्ही काय खायचं काय घालायचं कसं वागायचं कोणाबरोबर बोलायचं कुठे जायचं हे भाजपा कोण होणार ठरवणार अशी परिस्थिती आपण पाहतोय देशात जे कोणी राजकीय नेते आहेत ते काही सत्य बोलले तर त्यांना आठ टाकलं जातं लिहून घ्या तुम्ही या भाजपाला संविधान बदलायचं आहे आणि संविधान बदलून तुमच्या घरोघरी कॅमेरे बसवायचे जेणेकरून तुम्हाला सांगू शकतील तुम्हाला की आज हे कपडे घाल आज ह्या रंगाचं टी शर्ट घाल आज मटन खायचं नाही आज, हे खाईचा, खाईचा। आज ला ला आए, तुम्ही हे खायचं ते खायचं तुम्ही मला सांगा असं सरकार आपल्याला परवडणार आहे का याच स्वातंत्र्यासाठी आपण लढलो होतो हे स्वातंत्र्य भाजप बदलायला निघालेले आहेत तुम्ही त्याला बदलू देणार का जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपलं संविधान लिहून दिलं त्या संविधानाबद्दल भाजपच्या मनात द्वेष आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल द्वेष आहे त्यांच्या मनात हेच ना वाटत ते विचार करतात की आंबेडकर नावाची व्यक्ती महाराष्ट्रातून एका गरीब परिवारातून संविधान लिहूच कसं शकतं त्या भाजपला तुम्ही मतदान करणार का जे आंबेडकरांचा द्वेष करतात त्यांचं तुम्ही त्यांना मतदान करणार का ज्याने संविधान बदलून सगळी आरक्षण हो मिटवून टाकायची आपण सांगतोय आज मराठे आपलं मराठा समाज आरक्षण मागत आहे धनगर समाज आरक्षण मागत आहे महाराष्ट्र म्हणून आपली मागणी आहे इंडिया गाडीची मागणी आहे पन्नास टक्केहून जास्ती आरक्षणाची लिमिट गेली पाहिजे त्याच भाजपला आपल्या सगळ्यांचे अधिकार काढून घ्यायचे तुम्ही ह्या भाजपला मतदान करून देणार आहे का आज आपण पाहतोय महाराष्ट्र द्वेष करायचा तरी किती आज उतरताना परत एकदा मी पाहतो आपलं छत्रपती संभाजीनगर जिथे विमानतळ आहे दोन हजार वीस साली उद्धव साहेबांनी ठराव केला होता आपल्या विधानभवनामध्ये की ह्याच विमानतळाचं नाव छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ झालं पाहिजे किती वर्ष झाली त्याला चार वर्ष झाली ना अजूनही या विमानतळाचं नाव भाजपाल्यांनी बदललं नाहीये दुसऱ्या बाजूला गोव्यामध्ये मोपा विमानतळ आहे तिथे त्यांनी त्यांचे जे कार्यकर्ते होते आणि त्यांचे मुख्यमंत्री होते मनोहर पर्रिकर साहेब त्यांचं नाव दिलेलं द्या तुम्ही नाव काही आमचा आक्षेप नाही तिथे अयोध्येमध्ये मध्ये महाराष्टी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव दिलेलं आहे द्या तुम्ही नाव काही आक्षेप नाही पण मग ते होत असेल मग आमच्या नवी मुंबईमध्ये आम्ही दिबा पाटील आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट आणि इथे छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट नाव दिलं होतं ते तुम्ही नामांकन अजून का बदललेलं नाहीये नामकरण का केलेलं नाहीये आज भाजपने हे उत्तर देणं गरजेचं आहे आणि म्हणून मी तुम्हाला विचारत आहे महाराष्ट्र म्हणून जर विचार करायचा असेल आपल्याला तर जात पात धर्म ही ओळख सगळी बाजूला ठेवून आपल्याला मतदान करायला लागेल जे महाराष्ट्र द्वेष्टी आहेत त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्रद्ष्ठी कोण आहेत भाजप आहे जात पात धर्म म्हणून आपल्याला ही सगळी ओळख बाजूला ठेवून जे आपण आंबेडकर प्रेमी जनता आहोत ज्यांना आंबेडकरांचा विरोध करत आहेत भाजपवाले त्यांच्या विरोधात आपल्याला मतदान करायला लागेल तुम्ही मला सांगा तुम्ही संविधान बदलणाऱ्यांना मतदान करणार आहात का तुम्ही महाराष्ट्रद्वेष्ठ्यांना मतदान करणार आहात का जे आंबेडकर साहेबांचा विरोध करतात जे महामानवांचा विरोध करतात तुम्ही त्यांना मतदान करणार आहात का जे महाराष्ट्रातून उद्योग पळवतात त्यांना तुम्ही मतदान करणार आहेत का जे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती खालवतात त्यांना तुम्ही मतदान करणार आहेत का ज्यांनी कद्दारी केली ज्यांनी खोके घेतले ज्यांनी धोके दिले तुम्ही त्यांना मतदान करणार आहेत का हेच मतदान जर आपल्याला महाराष्ट्र म्हणून दिल्लीत आवाज पोचवायचा असेल तर तुम्ही कोणाला कळणार तुम्ही दिल्लीत कोणाला पाठवणार कोणाला पाठवणार आणि खैरे साहेबांना जर दिल्ली हमखास पाठवायचं असेल तर तुम्ही कुठच्या चिन्हावर मतदान करणार आपलं चिन्ह कुठच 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 मशालीची ताकद जर बघायची असेल तर जरा सगळ्यांनी फोन काढा आणि टॉर्च चालू करा सगळ्यांनी वरती करा ते टॉर्च आज असा प्रकाश सगळी कडे पसरला ना ही मशाल ही मशाल तुम्हाला निवडणुकीच्या ईव्हीएम वर दिसेल एक नंबरवर खैरे साहेब आहेत या मशालीवर मतदान करायचं आपल्याला पक्का ठरलं मशालीचा विजय करणार ना पुन्हा एकदा विचारतो आपलं चिन्ह कुठचं चिन्ह कुठच चिन्ह कुठचं जय हिंद जय महाराष्ट्र वांदे मातरम हॅलो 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 सर्वांना विनंती आपण जागेवरती बसायचं आहे आणि सर्व शिवसैनिक आणि सर्वांना विनंती आहे येत्या दहा तारखेला आपल्या महाराष्ट्राच्या कुटुंब प्रमुख शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव